आधी कांदा, मग तूर आणि आता शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांवरती मिरचीचं संकट उभं राहिलेलं आहे. कारण गेल्या वर्षी तब्बल दीडशे रुपये किलो विकली जाणारी मिरची यंदा पंधरा रुपये किलोवरती पोहोचलेली आहे. आंध्र आणि तेलंगणामध्ये अशी स्थिती होती, मात्र तिथल्या सरकारने हमीभाव दिला. आता फडणवीस सरकार शेतकऱ्यांना तारणार की मारणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
घरात मिरची, दारात मिरची, अंगणात मिरची आणि शिवारातही मिरचीच. एकरी पदरचे पन्नास ते सत्तर हजार रुपये ओतून आणि रक्ताचं पाणी करून Chandrapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्यानं ही लाल मिरची पिकवली. मात्र सरकारच्या उदासीनतेमुळे या मिरचीला आता आग लावण्याची वेळ आली आहे. कारण गेल्या वर्षी दीडशे रुपये किलोनं विकलेल्या मिरचीला आता फक्त पंधरा रुपयांचा भाव आहे.
आम्हाला मिरची न्यायसाठी किराया परवडत नाही गाडीचा. पंधराशे ते दोन हजार रुपये किराया घेते आणि गाडीमध्ये दोन क्विंटल तीन क्विंटल मिरची जाते. ते विकल्यानंतर दोन हजार भावप्रमाणे परवडत नाही म्हणून आम्ही नेत नाही.
क- किती रुपये विकल्यावर येईल खर्च?
खर्च विकल्यावर आपल्याला क्विंटलच्या मागं पंधराशे रुपये येते.
Chandrapur च्या कोठारी, तोहोगाव, राजुरा, परसोडी, लाठी आणि चनाखा भागामध्ये मिरचीचं उत्पन्न घेतलं जातं. कधी नव्हे ते निसर्गानं चांगली साथ दिली, त्यामुळे मिरचीचं बंपर उत्पन्न आलं. पण यंदा शेतकऱ्याला बाजाराच्या लहरीपणाचा फटका सहन करावा लागतोय.
आम्ही तोडाले एकशे वीस रुपये वन प्रमाणे देऊन तीच बाया लावून तोडली तर ते आहे ना पंधराशे रुपये होऊन नाही राहिली विकण्यासाठी. आणि एका वावरातली लाल कलरची मिरची तोडली तर पाच हजार रुपये दिली, पाच हजार दिली तर ते आहे ना साडेतीन हजार रुपये झाले. तर मिरची लावणं परवडत नाही.
म्हणजे तुम्हाला दीड हजाराचं नुकसानच झालं ते.
हो हो तोडणं फक्त आमची तर मेहनत गेली त्याच्यामध्ये.
फडणवीस सरकारनं ठरवलं तर मिरची उत्पादकांना संकटातनं कसं तारता येऊ शकतं हे आंध्र आणि तेलंगणानं दाखवून दिलंय. महाराष्ट्रापेक्षा गरीब असलेल्या तेलंगणा आणि आंध्रनं मिरची उत्पादकांना सहा हजार दोनशे पन्नास रुपयांचा हमी भाव दिला. केंद्र सरकार आंध्रकडनं अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे टन तर तेलंगणाकडनं तेहतीस हजार सातशे टन मिरचीची खरेदी करणार आहे. जर मिरची खरेदीमध्ये नुकसान झालं तर केंद्र आणि राज्य सरकार अर्धा अर्धा भार उचलणार आहेत.
मागील वर्षी निर्यातीला खूप चांगली मागणी होती. चीन, इंडोनेशिया, व्हिएतनाम, थायलंड या देशांतून चांगली मागणी होती आणि त्यामुळं गेल्या वर्षी शेतकऱ्यांना उच्चांकी दर मिळाला. त्यामुळं या यावर्षी आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र या तिन्ही राज्यातील शेतकऱ्यांनी जवळपास लाल मिरचीचा जो पेरा आहे तो जवळपास पन्नास टक्क्यांनी वाढवला. आता उत्पादन वाढलेलं आहे, पण निर्यातीची जी जी डिमांड आहे ती तेवढीच आहे. ती डिमांड त्या प्रमाणात वाढलेली नाही आहे. त्यामुळे जे सरप्लस प्रोडक्शन आहे ते कुठं विकायचं हा प्रश्न शेतकऱ्यांपुढं निर्माण झालेला आहे.
तूर खरेदीसाठी सरकारनं ज्याप्रमाणे पुढाकार घेतला तसा मिरची उत्पादकांसाठी का घेतला जात नाही? तूर, सोयाबीन, मिरची, मोसंबी, डाळिंब कुठल्याच पिकाला भाव नसेल तर शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार तरी कसं? हे मोदी किंवा फडणवीस सांगू शकतील का? हाच मोठा प्रश्न आहे.
निसर्गाने दिलेली साथ आणि वाढलेला पेरा यामुळे Chandrapur जिल्ह्यात मिरचीचं भरघोस उत्पन्न झालंय. मात्र दुसरीकडे हे पीक पूर्णपणे बाजारावर निर्भर असल्यामुळे कुठलीही सरकारी यंत्रणा मिरची घ्यायला तयार नाही आणि त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडलाय. सारंग पांडे, ABP MAJHA, Togaon, Chandrapur.